नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात forty five marathi. आजचा व्हिडिओ खूपच वेगळा आहे, कारण बघा, tu hi re maza mitwa मालिकेत जे घडलंय ते खरंच धक्कादायक आणि थरारक होतं. अर्णव स्वतःची निर्दोषता सिद्ध करण्यासाठी धाव घेतो, पण त्याच्या प्रत्येक पावलावर राकेशचे डाव, मीडियावाल्यांचे प्रश्न त्याला गुन्हेगार ठरवू लागतात. सगळ्यात मोठा धक्का म्हणजे जेव्हा राकेशची माणसं अर्णववर हल्ला करतात, तेव्हाही लोकांच्या डोळ्यात संशय फक्त अर्णववरच जातो. इतकंच नव्हे तर ईश्वरीची त्याच्यावर विश्वास ठेवायला तयारी नसते. इथेच खरी कथा उलटते. कुठेतरी मनातून आपल्याला जाणवतं की अर्णव निर्दोष आहे, पण जेव्हा ईश्वरी म्हणते की माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, तेव्हा मालिकेला एक नवं वळण येऊ लागतं. ईश्वरी अर्णवच्या घरी येऊन थेट त्याच्यावर तिच्या वडिलांच्या अपघाताचा आरोप करते. हा क्षण खूप निर्णायक ठरतो. अर्णवचे मामा अविनाश आणि भाऊ आकाश ईश्वरीला शांत करायला बघतात, पण ती कोणाचं ऐकत नाही. खोट्या व्हिडिओमुळे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरतात. राकेशने मुद्दाम तयार केलेला हा व्हिडिओ अर्णवला गुन्हेगार ठरवण्यासाठीच वापरलेला असतो आणि ईश्वरी त्यावर आंधळा विश्वास ठेवते. घरातला तणाव इथे वाढताना दिसतो. ईश्वरीची आईसुद्धा हा व्हिडिओ बघते आणि तिच्या मनात प्रचंड गोंधळ निर्माण होतो. एका बाजूला तिला अर्णववर ठेवलेला विश्वास आठवतो आणि दुसऱ्या बाजूला डोळ्यासमोर उभा केलेला पुरावा. तिची अवस्था दिसतंय ते खरं आहे का, की हे फसवणूक आहे, अशा द्वंद्वांमध्ये अडकलेली आहे. राकेश मात्र हाच क्षण साधतो आणि भावनिक शब्दांचा वापर करून तिच्या मनात आणखीन शंका पैदा करतो. ईश्वरीचा राग इथे अधिकच तीव्र होतो. तिला वाटतं की अर्णवने तिचा आणि तिच्या कुटुंबाचा विश्वासघात केलेला आहे. नम्रता मात्र थोडी शांत आणि शंकेखोर भूमिकेत असते. तिला अर्णव गुन्हेगार आहे का नाही याची खात्री पटत नाही, पण ईश्वरी ठामपणे अर्णवला दोषी ठरवते, ज्यामुळे घरात मतभेद निर्माण होतात. राकेश स्वतःला घरचा जावई म्हणवतो, कुटुंबाच्या भावनांचा फायदा घेतो. त्याचे संवाद अगदी उकसवणारे आणि आग लावणारे असतात. नुसतं सुनावून काही होणार नाही, कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, असा त्याचा सूर असतो. ईश्वरी आणि तिच्या आईला पोलिसात तक्रार करण्यासाठी तो ढकलतो. या ठिकाणी राकेशचा खोटारडेपणा किती खोलवर मुरतोय हे स्पष्ट होतं. दुसरीकडे अर्णवच्या घरी वेगळीच चिंता आहे. त्याला ठाऊक आहे की हा व्हिडिओ खोटा आहे, पण तो सत्य ईश्वरीसमोर कसं आणायचं हा मोठा प्रश्न आहे. त्याच्या बहिणीला अंजलीला शंका येते की हे कटकारस्थान कोणी रचलेलं असेल. मामी मात्र तिच्या जुनाट संशय आठवून ईश्वरीवरच दोष टाकते. ही मुलगी घर उद्ध्वस्त करण्यासाठीच आली होती, असा तिचा ठाम आरोप परिस्थिती आणखीन गुंतागुंतीची बनवतो. अर्णवची मामी अजूनही ईश्वरीवर दोष टाकत असते, पण अविनाश मामा तिच्या संशयाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तरीही मामी ऐकायलाच तयार नसते. ती ठामपणे अर्णवच गुन्हेगार असल्यासारखं वागत राहते. यावेळी अंजलीची भूमिका प्रेक्षकांना लक्षवेधी वाटते. ती मुद्देसूद बोलते की फक्त गाडी अर्णवची आहे म्हणून तो दोषी ठरणार कसा, कारण अपघाताच्या वेळी गाडी चालवताना अर्णवच दिसला नाही. अंजलीचे हे तर्कशुद्ध बोलणे अर्णवच्या बाजूला थोडासा आधार मिळवून देते.
इथे राकेश पुन्हा एंट्री घेतो आणि चतुराईने संवाद फिरवतो. तो म्हणतो, कोर्ट चेहरा नाही तर पुरावा बघतं, आणि लगेच अर्णववर ईश्वरीच्या वडिलांच्या अपमानाची आठवण करून आरोपाला बळकटी देतो. जसा सगळ्यांचा रोख त्याच्याकडे वळतो तसा तो लगेच पलटी मारतो आणि म्हणतो, मी फक्त कोर्ट काय बोलेल ते सांगितलं. राकेशची ही पद्धत प्रेक्षकांच्या नजरेत त्याचा खोटारडेपणा अधिक स्पष्ट दाखवते. राकेश इथे अजून एक खेळी करतो. तो म्हणतो, तो अपघाताच्या दिवशी बेंगलोरला होता. पण खरी गोष्ट अशी की तो बँगलोरला नसतोच. त्याने मुद्दाम आपल्यासारखा दिसणारा दुसरा माणूस तिथे उभा करून गोंधळ निर्माण केला होता. यामुळेच अर्णवच्या नावाने अपघात घडवता आला आणि ईश्वरीच्या वडिलांना गंभीर दुखापत झाली. ही कपटी योजना अविनाश आणि अर्णवच्या लक्षात अजून आलेली नसते. तेवढ्यात आकाशला त्या दिवशीची एक आठवण होते. तो अर्णवला विचारतो की तो घाईत कुठून आला होता. हा प्रश्न परिस्थितीला वेगळं वळण देऊ शकतो, पण अविनाश मामा लगेच हस्तक्षेप करतो. तो आकाशला समजावतो की घाईत घरी आल्यानेच अपघात अर्णवने केला असं होत नाही. आकाश मात्र फक्त शंका विचारतोय, दोषी ठरवत नाही. पण राकेश ही संधीही साधतो आणि आकाशच्या बोलण्याला वळण देत सगळ्यांच्या मनात अर्णवबद्दल आणखीन शंका निर्माण करतो. यानंतर राकेश थेट अर्णवला म्हणतो, मला खात्री आहे की तुला शंभर टक्के अटक होणार. हे ऐकून अंजली आणि मामी दचकतात. पण राकेश लगेच स्वतःला वकील म्हणून मांडतो आणि म्हणतो की तो फक्त कायद्याचा अंदाज सांगतोय. खरं तर तो वकील नसतोच, फक्त स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी आणि घरच्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो ही खोटी ओळख वापरत असतो. अविनाश मामाला मात्र राकेशच्या बोलण्यामागची खेळी लगेच कळते, म्हणून तो त्याला थेट विचारतो की तुम्ही आम्हाला सल्ला देताय की घाबरवताय? हे वाक्य राकेशच्या बनावटपणावर प्रकाश टाकतं. अंजली मात्र अजूनही आशेने रो राकेशकडे पाहते आणि विचारते, अर्णवसाठी काही करता येणार नाही का? यावर राकेश खोटं आश्वासन देतो, जे करता येईल ते सगळं मी करेन. पण त्याचं बोलणं अविनाश आणि अर्णवच्या लक्षात आलं असतं की हा माणूस कोळ्याप्रमाणे जाळं विणतोय. अर्णव खोलीत जातो आणि त्यानंतर राकेश मनाशी विचार करतो की त्याला अजून अटक होऊ द्यायची नाही, कारण जर अर्णवला आज अटक झाली तर उद्या तो सुटून लगेच घरी परत आला असता. यावरून स्पष्ट होतं की राकेशचं उद्दिष्ट फक्त अर्णवला गुन्हेगार ठरवणं नाही, तर त्याला हळूहळू मानसिक आणि सामाजिक पातळीवर खचवणं आहे. मालिकेचा हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. एकीकडे अंजलीसारखे घरचे अर्णववर विश्वास ठेवू पाहतात, तर दुसरीकडे राकेशच्या खोट्या पुराव्यांमुळे आणि चतुर संवादामुळे ईश्वरी आणि तिचं कुटुंब त्याच्या विरुद्ध उभं राहतंय. अविनाश मामा परिस्थितीचा नेमका अंदाज घेत असला तरी त्याच्याकडे ठोस पुरावा नाही. त्यामुळे पुढच्या भागात राकेशची आणखीन एक खेळी आणि अर्णवचं सत्य उघड करण्याची धडपड ही मुख्य केंद्रबिंदू ठरणार आहेत. राकेश आता आपल्या कारस्थानांबद्दल स्वतःचाच गर्व बाळगतो. डोकं असावं तर माझ्यासारखं असं म्हणत तो स्वतःलाच शाबासकी देतो आणि आपणच आपला फॅन झालोय अशा टोनमध्ये बोलतो. हे त्याच्या कपटी स्वभावाचं आणि आत्ममग्न वृत्तीचं स्पष्ट दर्शन घडवतं.
त्याच दरम्यान ईश्वरी आणि तिची आत्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. बदला घेण्यासाठी अर्णवने अपघात घडवला असं सांगून त्या पोलिसांकडे तक्रार करण्याचा प्रयत्न करतात. सुरुवातीला पोलीस त्यांचं म्हणणं फारसं गांभीर्याने घेत नाहीत, पण ईश्वरी वारंवार तो व्हिडिओ दाखवते आणि सांगते की हा पुरावा न्यूज चॅनलवर सुद्धा चालू आहे. शेवटी पोलीस केस नोंदवून घेतात, मात्र महत्त्वाची अट घालतात. व्हिडिओचे व्हेरिफिकेशन होईपर्यंत अर्णववर थेट आरोप सादर होणार नाहीत. आत्या ताबडतोब विचारते की तरीही अर्णवला अटक होऊ शकते का? आणि पोलीस सांगतात की हो, तक्रार आणि व्हिडिओच्या आधारे अटक होऊ शकते. इथे ईश्वरीचे बोलणे लक्षवेधी ठरते. ती स्वतः अपघाताच्या वेळी प्रत्यक्ष अर्णवला पाहिलेला नसतो तिने, ना व्हिडिओमध्ये तो दिसतो. पण तरीही तिच्या रागात आणि दुःखामुळे ती परिस्थितीचा अंदाज बांधून अर्णवला दोषी ठरवते. इकडे अविनाश मामा अर्णवकडे येऊन त्याला सावध करतात. ईश्वरी तक्रार दाखल करून आली आहे आणि त्यामुळे आता आपण निष्क्रिय राहिलो तर मोठं संकट येईल, असा इशारा देतात. त्यांचा सल्ला अगदी व्यवहार्य असतो. ताबडतोब वकील बोलवावा. पण अर्णव मात्र भावनेतून हट्ट करतो. त्याला वाटतं की ईश्वरीला समजावणं हीच खरी किल्ली आहे. लोक काय म्हणतील याची मला पर्वा नाही, मला फक्त ईश्वरीला पटवायचं आहे, असं तो ठामपणे सांगतो. अविनाश मामाला अर्णवचा हा हट्ट अगदी अवास्तव वाटतो. ते त्याला थांबवण्यासाठी अगदी कठोर भाषेत बोलतात. भावनेच्या भरात काही करू नकोस, अन्यथा सगळं हाताबाहेर जाईल, असा त्यांचा स्पष्ट इशारा असतो. त्यांचा अनुभव सांगतो की सध्या कायदा, मीडिया आणि समाज सगळे अर्णवच्या विरोधात झुकलेले आहेत. अशा परिस्थितीत थेट भिडणे धोकादायक आहे. अर्णव मात्र अजूनही ठाम राहतो. त्याला विश्वास असतो की त्याचं प्रेम खरं आहे, सत्य त्याच्या बाजूला आहे. त्यामुळे शेवटी ईश्वरी त्याचं ऐकेल. मी जर शांतपणे तिला समजावलं तर ती नक्की माझ्यावर विश्वास ठेवेल, अशी त्याची आंधळी खात्री आहे. या भागातून दोन वेगवेगळ्या मानसिकतेचा संघर्ष दिसतो. अविनाश मामा वास्तववादी आणि शहाणपणाने वागण्याचा सल्ला देतात, तर अर्णव भावनांवर चालतोय. प्रेक्षकांना इथे स्पष्ट जाणवतं की अर्णवचं प्रेम आणि सत्यावरचा विश्वास जरी कौतुकास्पद असला तरी परिस्थिती इतकी गुंतागुंतीची आहे की फक्त भावनांवर अवलंबून राहणं धोकादायक ठरू शकतं. राकेशचा कट अजूनही यशस्वीपणे पुढे सरकतोय. त्याने परिस्थिती पोलिसांपर्यंत नेली आहे, मीडिया हाताशी लावली आहे आणि ईश्वरीला पूर्णपणे आपल्या प्रभावाखाली आणलं आहे. अर्णव मात्र सगळ्यांविरोधात एकटाच उभा राहतोय. आत्ता पुढचा प्रश्न हा आहे की अर्णवचं सत्य ईश्वरीपर्यंत पोहोचेल का, की राकेशची जाळं आणखी घट्ट होऊन अर्णवला अटकेपर्यंत नेईल? या तणावपूर्ण स्थितीत प्रेक्षकांना पुढच्या भागाची उत्सुकता शिगेला पोहोचते. अर्णवच्या आयुष्यात एकाच वेळी अनेक फ्रंटवर हल्ले होत आहेत. तो ईश्वरीकडे जाण्यासाठी निघालेला असतो, पण मामा त्याला थांबवतो. मामाच्या संवादातून एक गोष्ट स्पष्ट होते की तो भावनिक निर्णय घेऊ नये असं सांगतो. म्हणजेच अर्णव जे करणार आहे ते कदाचित धोकादायक ठरू शकतं.
हे त्याला जाणवतं. इथे मामाचा रोल अर्णवला संतुलनात ठेवण्याचा आहे, पण परिस्थिती इतकी बिघडलेली आहे की अर्णव स्वतःचं ऐकायला तयार नाही. दुसरीकडे राकेशचा ट्रॅक अधिक गडद रंग दाखवतो. तो थेट आपल्या माणसांना काम देतो की अर्णवला निर्दोष सिद्ध होण्याची एकही संधी मिळू नये. इथे संधीच नाही मिळावी ही ओळ खूप महत्त्वाची आहे, कारण याचा अर्थ राकेश फक्त अर्णवच्या विरोधात पुरावे तयार करत नाही, तर थेट त्याचं कॅरेक्टर नष्ट करण्याचा कट रचतोय. पैसे देऊन तो माणसं विकत घेतो आणि त्या माणसांकडून हो साहेब असं उत्तर मिळणं म्हणजे राकेशची माणसांवरची पकड आणि त्याचा गुन्हेगारी स्वभाव किती खोलवर गेला आहे हे दाखवतं. यानंतर मीडिया एंट्री हा एक मोठा ट्विस्ट आहे. मीडिया म्हणजे लोकांच्या मनातली प्रतिमा बदलणारा सर्वात ताकदवान घटक. जेव्हा तेव्हा मीडियावाले थेट अर्णववर आरोप करत बोलायला लागतात, तेव्हा त्याचा संयम तुटतो. गुन्हा अजून सिद्ध झाला नाही आणि तुम्ही मला गुन्हेगार ठरवताय, हा अर्णवचा ओरडा खूप नेमकाच असतो. समाजात ही एक सत्यस्थिती आहे की पुरावे येण्याआधीच मीडिया आणि जनता आरोपी ठरवते. अर्णवचं रागाने उग्र होणं हे अगदीच नैसर्गिक आहे, कारण त्याची इमेज, त्याचा सन्मान आणि त्याची सत्यनिष्ठा यावर थेट वार होत आहे. याच वेळी राकेशची माणसं मीडिया गोंधळाचा फायदा घेत अर्णववर हल्ला करतात. हा प्रसंग खूप सिनेमॅटिक आहे, कारण दोन लेव्हल्सवर लढाई सुरू आहे. एक बाह्य लढाई मीडियाविरुद्ध आणि गोंधळात झालेल्या मारामारीत, आणि दुसरी अंदर अंतर्गत लढाई ईश्वरीसमोर आपली निरपराधी भूमिका सिद्ध करण्याची. अर्णव त्या माणसांना परतवून लावतो, पण त्याच्या या आक्रमक वागण्याचा अर्थ पोलीस आणि मीडिया चुकीच्या पद्धतीने लावतात. तो एवढा हिंसक आहे म्हणजे त्याने अपघात केला असावा असं थेट गृहीत धरलं जातं. यानंतर जेव्हा पोलीस अर्णवला पकडतात, तेव्हा त्याचं संपूर्ण विश्व त्याच्या विरुद्ध उभं राहतं. ही वेळ त्याच्यासाठी सर्वात कठीण आहे. ईश्वरीसमोर आल्यावर तो पुन्हा एकदा प्रामाणिकपणे सांगतो की मी निर्दोष आहे, पण ईश्वरी त्याचं एकही शब्द ऐकत नाही. तिचं कारण आहे, मी डोळ्यांनी पाहिलंय आणि बाबांनी कानाखाली मारली म्हणून बदला घेतलात. इथे ईश्वरीच्या मनातलं चित्र पूर्णतः नकारात्मक झालंय. तिच्यासाठी अर्णव गुन्हेगार ही समजूत इतकी घट्ट झाली आहे की ती इतर कोणताही दृष्टिकोन स्वीकारायला तयारच नाही. अर्णवचं म्हणणं की हे सगळं षडयंत्र आहे हे अगदी तर्कसंगत आहे. ईश्वरीकडे त्याचा पुरावा नाही, त्यामुळे ती अर्णवला थेट नाकारते. इथे सर्वात मोठा धक्का म्हणजे ईश्वरी अर्णवला क्रिमिनल म्हणते आणि स्पष्ट सांगते की मला तुमच्याशी बोलायचं नाही. हा प्रसंग अर्णवच्या भावनांचा पूर्णतः भंग करणारा आहे, कारण अर्णव ज्या व्यक्तीवर सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो तिनेच त्याच्यावर विश्वास ठेवणं बंद केलंय. एकूण हे विश्लेषण केलं तर या सीनमध्ये अर्णवची निराशा, राग, संघर्ष आणि एकाकीपणा अत्यंत तीव्रतेने समोर येतो. मामा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण निष्फळ ठरतो. राकेशने आखलेलं षडयंत्र परिणामकारक ठरतं. मीडिया त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करतात.
पोलीस त्याला संशयित मानतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईश्वरी त्याच्यावर विश्वास ठेवतच नाही. हा ट्रॅक पुढे अर्णवच्या चरित्रासाठी खूप निर्णायक आहे, कारण या टप्प्यावरून तो पूर्णपणे तुटून पडणार का, की या अन्यायातून स्वतःचं सत्य सिद्ध करत आणखी मजबूत होणार, हेच मालिकेचं पुढचं मोठं कुतूहल आहे. मला वाटतं पुढच्या काही भागांमध्ये सत्य बाहेर येणारच आहे. पण प्रश्न असा की त्याआधी अर्णववर शिक्षा होईल का, की ईश्वरीच्या डोळ्यासमोरच सगळं उघडकीस येईल? तुम्हाला काय वाटतं, ईश्वरीचा गैरसमज कधी दूर होईल? खरा दोषी राकेश कधी पकडला जाईल? आणि अर्णव ईश्वरीचं नातं पुन्हा जुळेल का? तुमचे अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला खूप आवडतात. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. मी होतो रुपेश आणि तुम्ही पाहत होतात forty five marathi. आजचं खास विश्लेषण tu hi re maza mitwa या मालिकेचं. आजची तारीख एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा, कारण हा भाग या मालिकेच्या इतिहासात एक मोठं वळण घेऊन आलाय. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, पुढच्या विश्लेषणात. तोपर्यंत धन्यवाद.